चोरी करून वर शिरजोरी करणारी माणसं या जगात आहेत. स्वतःची चूक मान्य करायचा मोठेपणा त्यांच्या अंगी नसतो. कुठलीही गोष्ट करण्या अगोदर जेवढं कुतूहल असतं तेवढं नंतर नसतं. वाईट वेळ निघून जाते, पण वाईट वेळेला बदललेली माणसं आयुष्यभर लक्षात राहतात. ठरवलं की सगळं होतं, फक्त माणूस जिद्दीला पेटला पाहिजे. बोलताना खूप विचार करून बोला, कारण तुम्ही बोललेले शब्द फक्त समोरच्याच्या कानातच नाही तर मनात पण उतरत असतात. आपल्या माणसाला माफी मागण्याआधीच माफ करता यायला हवं. पद आणि पैसा आज आहे उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणसं ही नेहमी शेवटपर्यंत साथ देतात, हेच सत्य आहे. माणसाच्या हातात पैसा आला तर सुखात वाढ व्हायला हवी, अहंकारात नाही. आजकाल माणसं इतकी खोटारडी वागतात, कधी कधी वाटतं यांचा खोटेपणाचा बुरका चार चौघात फाडावा, पण नंतर वाटतं दुर्लक्ष करावं आणि पुढं निघून जावं. चांगल्या माणसावर अन्याय करू नका, कारण सुंदर काच तुटली तर त्या काचेचे हत्यारात रूपांतर होते. ना संघर्ष संपतो ना तक्रारी, संपते ते फक्त वय. मन शांत झाल्यावर सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळतात. आयुष्याच्या परीक्षेत माणूस अभ्यास भावनांचा करतो, पण प्रश्न सगळे व्यवहाराचे येतात. आपल्या लोकांनी केलेली विचारपूस औषधालाही मागे टाकते. आपल्या जवळ जे नसतंय तेच सगळ्यात भारी असतंय.